चला इकडं मस्तपैकी कॉम्बिनेशन झालेलं आहे वरण भात आणि चटणी. सूर्याचं आगमन झालेलं आहे. पक्ष्यांचे कावकाव चालू आहे. अक्काची झाडलोट चालू आहे. आता रांगोळी विंगोळी कडेन ती. थंडी खूप आहे बापरे. सात वाजले तरी मी बाहेर यावा वाटाना मला. आता आवडते आता माझं Daily Routine. अक्काची तर आंघोळ पण झालेली असेल का गं? आंघोळ झाली? <laughs> आंघोळ झाली. ती आंघोळ झाल्यावर सगळं मग ते बाहेर घर बीर झाडून मग आंघोळ झाल्यावर ती रांगोळी काढते. आणि सूर्य मस्त असं पाहून पाहून असं थोडं थोडं गरम वाटायला लागलेलं आहे. पण लय पायले गारठलेले, पाय गारठतात ना ग, पायले गारठू राहिले ना, पायले गारठत आहे ना. सुद्धा सॉक्स वगैरे घालायचे ना. काय थंडी बाई, आता तर जास्त वाटू राहिली, आज जास्त वाटते हा ना. रोज नाही पण आज मला जास्त वाटू राहिले. मी ना पूर्ण असा सूर्य पार वर येऊन देते जवळजवळ. मला हे म्हणजे म्हणजे चांगला वरती जातो ना, मी दाखवलं नाही तुम्हाला सूर्योदय कसा होतो तेव्हा, तिथपर्यंत क्लिप होईपर्यंत मी उन्हातच बसलेली असते, कारण घरापर्यंत ते ऊन येत असतं ना, घरामध्ये ऊन येत असतं, मी तिथूनच बसलेली असते ऊन घेत. आणि नंतर मग माझी कामं सुरू होतात. आणि मग काय असं पटपट पटपट करून घ्यायचं आणि पटकन येऊन बसायचं बाहेर. तर आता पाणी दिवसभराचं असताना त्याच्यामुळं जर आता पाणी देऊ राहिले मी कंटिन्यू, कालपासनं चालू आहे हे पाणी द्यायचं. ते काय सगळं पाणी दिलेलं आहे, तिकडचं राहिलेलं आहे, तिकडचं हे आता देऊन घेते. आणि इकडं पण दिलेलं आहे, इकडचं काही मी काढलेलं नाही आहे, हे जाळून टाकलेलं आहे मी ते त्या दिवशी. आता ही राख जी आहे ती यामध्ये टाकून देईन. आणि पाय इतके गारटले बाप रे. नाही ग आज लय थंडी अक्का, आजची जास्त थंडी वाटते. ते आमच्या पिल्लांवरून कळतं ना, हे हे लगेच दूध पिलं का बाहेर पळतं, पण हे आता आज घरातच बसून आहे. आणि ते दुसरं कुठं कुठं लपलं? सिम्बा कुठं आहे? सिम्बा कुठं आहे? कुठे सिम्बा? सिम्बा, ए सिम्बा, सिम्बा कुठे? सिम्बा, सिम्बा, सिम्बा कुठे आहे? ते बघ कसं लपलंय तिथं.
नाही तर मस्त असं गादीवर बसलेलं असतं ते. आज थंडी ना, किती थंडी. हे पण बसलंय. आता चला घेते मी आता झाडून, म्हणजे कसं आहे थोडी गरमाई काम केलं का थोडं गरम वाटतं जरा. हम्म, बसा आता तुम्ही, मी झाडून घेते हां. नंतर मग यांचं दूध प्यायचं झालंय, हे बसले इथं, पुन्हा यांना दूध हवं, मग ते देते, अक्क घेऊन येते तो. हे बघा, हे असं इथं इथं असं घरामध्ये इथपर्यंत ऊन येतं ना, इथं बेडपर्यंत. मग ते पाहत पाहत मी बसते असं घेत असं ऊन घेत असते. हे इथं इथपर्यंत असं ऊन येत असं हे बघा. नाही तर इथं काहीतरी अंथरून मी बसत असते, पण शक्यतो इथं बसतच नाही, इथंच बसते. इथून असं तोंडाला ऊन तरी लागतं निदान. चिमण्यांची काढली मी रांगोळी पंधरा ते आठ. आता किती आवरून घरातलं. सुरुवातीला थोडीशी चुकली, पण नंतर मग व्यवस्थित जमली. मी काढलीच नाही म्हटलं, दुसरी नकोच काढायला, जाऊ दे, त्याच्यातच सगळं आता मी करून घेते कशी तरी. पण नंतर नंतर जमायला लागली आणि काढली आहे मी पंधरा ते आठ ही चिमण्यांची रांगोळी. तर बरीच मोठी झालेली आहे, म्हटलं काढून बघा, मोठ्या मोठ्या काढायला गेलं का मग हे असं होतं. चला भुबुई पाहते. चला मस्त सूर्य आलेला आहे. पिल्लू बसले उन्हामध्ये, मी आली म्हणजे मग ते येतं बाहेर. हाय हॅलो नमस्कार, नवीन दिवसाची नवीन सुरुवात, सगळ्यांना चांगली जाओ. चला आज आहे, आज कोणवार आहे, आज आहे शुक्रवार. तर चला सर्व कामं आवरलेली आहे आणि मी आले आहे किचनमध्ये. जवळजवळ नऊ वाजले. सकाळी खूप थंडी वाजत होती, आता भरपूर वेळ ऊन घेतलेला आहे. तर आता म्हटलं स्वयंपाक तर करावाच लागेल. मग आली आहे किचनमध्ये आणि आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आता प्रथम सगळी तयारी करून घ्यायची आहे. कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, बाकीचं कढीपत्ता तिकडून घेऊन यायचा आहे. आणि त्यानंतर मग त्यानंतर मग भाजी होईन, त्यानंतर मग भाकरी होतील. तर चला आज मी कोणता बेत करणार आहे ते तुम्हाला मी दाखवते.
त्या दिवशी मी वरून कांदे घेऊन आले, माझ्या लक्षातच नाही मी ह्यामध्ये कांदे ठेवलेले होते. आणि हे कधी आता पाहिलं तर त्याला कांद्याची पात उगवली, तेव्हा माझ्या लक्षात आलं अरे हे तर कांद्याची पात दिसतेय. हे बघा, तसं हे फेकूनच देते आता, लक्ष नव्हतं माझ्या माझं. तेवढी पात वर टारलीच्या वर आली तेव्हा मला समजलं अरे कांद्याची पात आहे. अशी कांद्याची पात आली तरी काही फेकून द्यायची गरज नाही, ती काढायची, धुवायची, मस्त कापायची आणि आपण पोहे वगैरे खातो ना नाश्त्याला त्यावेळेस अशी वरून द्यायची, खूप भारी वाटतं. त्याच्यामध्ये आता याच्यामध्ये मी करते उपयोग, संध्याकाळी करते वाटलंच तर. हे ठेवली आहे, चला मी घेऊन आली कढीपत्ता आणि मस्त असा फुटलेला आहे कढीपत्ता. आता म्हटलं आता येता येता धुवून पण घेतलेला आहे. आता चला घेते पटकन रेसिपी करून. आता वाजले आहे नऊ आणि जेवणामध्ये मग केवरही बसता येतं असं. एवढंसं पातेलं बरं आहे, मग एवढं छोटं पातेलं पुष्कळ होईल. आता यामध्ये मी टाकत आहे पाणी. हे जे आहेत ना हे सोनूनी स्वतःसाठी आणलं होतं, तो ज्यावेळेस एक्सरसाइज वगैरे म्हणजे करायचं जिम वगैरे ना, तर खायला घेऊन आला होता. ते अजूनही संपना ना मला, त्यांनी तर काही जास्त खाल्ले पण नाही. पण चला म्हटलं याच्यामध्ये प्रोटीन असतं. मी दवाखान्यात गेले होते तर इथले ना अशा ओठाच्या बाजूच्या कड्या आहे ना असं म्हणजे असं उकलल्यासारखं झालं खूप. तर पाणी तर भरपूर पिते मी, व्हॅसलीन वगैरे पण लावते, पण तरी पण म्हटलं मग हे का बरं एवढं. मग एक व्हिडिओ मी बघितला तर त्याच्यामध्ये व्हिट व्हायटमिन कमी असल्यामुळं असं होतं. तर मग मी गेली दवाखान्यात, गोळ्या वगैरे घेऊन आले. आणि आता आपण तर हे असं प्रोटीन वगैरे आता तर खाणंच असं म्हणजे नुसतं भाजीपाला खाऊ नये काय. आणि आता आणि आता जवळजवळ माझं नुसतं पाव, पावभाजी, पाववडे, तळणं मळणं हेच चालू आहे. तर म्हटलं आता जरा थोडं प्रोटीनकडं वळावा म्हणून मग मी हे करते म्हटलं फायनली. आणि तसं आता हे किती दिवस ठेवायचं संपून टाकते मी. भरपूर वेळा भाजी केली बरं का मी, असं नाही. आता हे राहिले थोडेशीच. तर आता आता हे गरम पाणी केलेलं आहे, हे गरम पाणी आता चांगलं खळखळून उकळून देते मी. सोनूला मी ना अशी ना थोडीशी पातळ स्वरूपात अशी भाजी करून द्यायची बरं का, हे सर्व टाकायची, पण त्याला ते आवडायचीच नाही. जेव्हा तो शाळेमध्ये होते तेव्हा तो म्हणायचा की माझ्या मित्राची आई आहे तू तशी का नाही बनवून देत. मी काय करायची, याच्यात टोमॅटो वगैरे नव्हती टाकत, मी कांदा आणि शेंगदाणे वगैरे असे टाकून द्यायची, तर त्याला ते बिलकुल आवडत नसायचे. मग मग त्याने एक दिवस मला करून दाखवले, मम्मी हे बघ असं म्हणे मी खातो म्हणे, आता तिकडं असतो ना तो असं करून खातो. आणि मग म्हटलं की चला आपणही त्या पद्धतीने करून पाहा. आणि एकदा दोनदा बनवली, इतकी छान लागत होती. तर मग म्हटलं चला आता तुमच्यासोबत, आणि मग म्हटलं की चला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करा. हे आता उकळलं आहे, आता मी बंद करते आणि याच्यामध्ये टाकून देते. ही जी सोयाबीनची लहानपणीची मी म्हणजे आठवलं मला की आम्ही करायचो हे, तरी पण असायचं महिन्यातून एकदा तरी ही भाजी राहायची आणि अगदी काळ्या मसाल्याची म्हणजे रसेदार अशी भाजी राहायची. तर ती खाताना नेहमी तो मटणाचा भास व्हायचा बरं का. पण आता सहसा आम्ही करतच नाही. आता इतक्या भाज्याच असतात ना, कधी कधी इतकं टेन्शन येतो, त्या भाज्या कधी संपतील, हे कधी संपल. आता काल मी पाववडा बनवला होता, त्याच्यातला एक राहिला, तर मला ते एवढं टेन्शन आलं की तो पाववडा कधी संपल म्हटलं, कारण पुन्हा बटाट्याची भाजी राहिली होती आणि ठरवलं होतं की मी बटाटवडे करेल म्हणून. पण नंतर मग पाहिलं तर म्हटलं जाऊ दे आता बटाटवडे नको, खूप तळणं मळणं झालं आहे. मग मस्तपैकी वरण भात बनवला मी रात्रीचा, आणि मग आता तो पण वरण भात राहिलेला आहे. मग आता काय करायचं म्हटलं तर त्याच्यासोबत तर हवं. काल वरण काल मी ब वरण भात खाल्ला, त्याच्याबरोबर बटाट्याची भाजी होती तोंडी लावायला. मग आता तोंडी लावायला काय, म्हणून मग आता ही भाजी चाललेली आहे. आणि म्हटलं सोयाबीनची मस्तपैकी अशी चटणी बनवा छानपैकी, एकदम छान असं मस्त म मटणासारखं पण लागत ते. तर मला असं वाटतं झालेलं असावं बरं का हे, खूप वेळ ठेवलेलं आहे मी तसं, हे बरंचसं पाणी त्याच्यामध्ये गेलेलं आहे. कशा वाफा निघत आहे अजून. चला आता मी हे ना सगळं पिळून घेते, म्हणजे आता मी दाखवलं ना ह्या पद्धतीने असं पिळून घेत आहे. चला आता छानपैकी मस्त असं हे पिळून घेतलेलं आहे, पाणी सगळं गेलेलं आहे. हे काय, तर आता हा कढीपत्ता आहे ना इतका तडतडतो ना, म्हणून मी काय केलं, धुवून आणला आणि वाळवला तो, म्हणजे पाणी हे सगळं पुसून घेतलं, तरी पण उडलंच जातं ते किती नाही. आता मोहरी टाकते मी, त्याला तडतडली. वाह, फोडणीचा वास तर इतका भारी येते, काय सांगा. ही कोथिंबीर बघा, कोथिंबीर थोडी टाकली बरं का मी, नंतर ठेवलेली आहे. कांदा पण छान झालेला आहे. आता यानंतर मी टाकणार आहे, यानंतर हे टाकत आहे.
हे जे हे टाकलं हेच म्हणजे खूप महत्त्वाचं वाटतं बरं का याच्यामध्ये. लय भारी वाटतं खायला. टोमॅटो असल्याशिवाय मज्जाच नाही भाज्यांना, म्हणून जास्त टाकलेलं आहे मी. आता अगदी मी त्याला आपण खूप बारीक बारीक म्हणजे असं प्युरीसारखं करणार आहे अगदी. आता ह्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहे. हळद आता आपल्या टेस्टनुसार घ्यायची आपण, लाल तिखट याच्यामध्ये बाकीचं काहीच टाकत नाही बस. आता मी मीठ टाकलेलं होतं पण अगदी थोडंसं मगाशी, तर आणखी मीठ टाकत आहे. याच्यात मी धणे पावडर वगैरे काही नाही टाकणार, कारण मी आता टाकलेलंच आहे ती कोथिंबीर. हे बघा आता मस्तपैकी सोडलेलं आहे मी असं. चला आता घेते भराभरा, नाही तर डागायला नको खाली. अशी मस्त वर खाली करून घ्यायचं. हां, सगळीकडं असा मसाला लागला पाहिजे. किती सोपी की नाही, पण खूप झाली बाबा ही वरण भाताबरोबर. वाढवता वाढवता वाढवलं गेलं ते. अगदी थोडी करायची होती मला असं. आता ह्यामध्ये छान कोथिंबीर अशी टाकून देते आणि झाली आता ही भाजी. अगदी बंद करते गॅस. नाही, मला भात गरम करायचा आहे, पण आता तुम्हाला भाजी दाखवते मी. तर ही बघा मस्तपैकी सोयाबीनची चटणी, छान अशी तोंडी लावायला भा गरम भात आणि डब्यासाठी तर अति छान. मुलं तसे चट्टामट्टा करून खातात दादा. भात घेते गरम करून फायनली. आता काय ते मगाशी मी हे टाकलं नव्हतं सोयाबीनच्या याच्यामध्ये जिरे टाकले नव्हते, आता याच्यामध्ये जिरा टाकणार आहे आणि जिरा फ्राय अशी जिरा टाकून केलेला भात मी गरम करून घेत आहे. हां मस्त जिरं टाकून थोडंसं तेल टाकून लय भारी लागतं. कधी कधी जाणून बुजून मी ठेवते, कारण आहे ना सकाळी असं हे तेलामध्ये असं मस्तपैकी भारी होतं आहे ना, असं तेलामध्ये असं आहे ना लय भारी लागतं हा भात. चला आता झालं, म्हटलं आता वरण करून घेते. कुठं फिरून आला तू? हां म्याव. चला या सिम्बा, तुमचं दूध घ्या. काय करतं ते दुसरं बोकं येतं ना, ते बोकं पिऊन जातं. ते आत्ताच इतक्यात खिडकीमध्ये उभं होतं ते, आता असं नाही. हे पा, हे कोणाचं बोकं आहे काय माहिती. हे बा हे.